Navapurमध्ये भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन, देशभक्तीने दुमदुमले शहर. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला Navapur शहरात देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहत होता. श्री शिवाजी हायस्कूलच्या वतीने आयोजित भव्य तिरंगा रॅलीने संपूर्ण शहरात देशप्रेमाचे वातावरण निर्माण केले. रॅलीचा शुभारंभ तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि Navapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी तिरंगा ध्वज दाखवत केला. यावेळी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, Navapur नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी प्रियंका आव्हाड, भारतीय जनता पार्टी Navapur शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, शिक्षण विभागाचे देसले, राजू गावी, जयंतीलाल अग्रवाल, झाकीर पठाण, अनिल दुसाने, निलेश प्रजापत, पवन दांडवेकर, घनश्याम परमार, अजय गावित, संदीप पाटील, सुनीता वसावे, नीतू शर्मा, जया परदेशी तसेच तिरंगा रॅली समन्वय समितीचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना देशप्रेम, तिरंग्याचा सन्मान आणि स्वच्छतेचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. श्री शिवाजी हायस्कूलपासून सुरुवात झालेली rally bus stand, main road, light बाजार, महात्मा गांधी पुतळा मार्गे काढण्यात आली. महात्मा गांधी पुतळा येथे रॅलीचा समारोप झाला. या रॅलीत विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी, श्री शिवाजी हायस्कूल, वनिता विद्यालय, सार्वजनिक हायस्कूल, वनवासी उत्कर्ष समिती, कस्तुरबा गांधी विद्यालय यांसह अनेक शाळांचे शिक्षक, विद्यार्थी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तिरंगा हातात घेत देशभक्तीपर घोषणा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा उत्साह आणि शहरभर घुमणारे देशभक्तीचे नारे यामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झाले.
तर मी इथे उपस्थित सर्व पदाधिकारी, अ, आपल्या शाळेचे प्राचार्य, सर्व अ, शिक्षकवृंद, तसेच उपस्थित सर्व बाल विद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच आपण सर्वांनी ही जी आपण आता तिरंगा रॅली काढणार आहोत, आपण सर्वांनी शांततेत आणि आपला जो जीवापाड प्रिय आपला राष्ट्रध्वज आहे, या राष्ट्रध्वजाचा उचित सन्मान राखत आपण शांततेत रॅली करायची आहे. तसेच उद्याचा आपला जो पंधरा ऑगस्टचा उत्सव आहे तो देखील आपण सर्वांनी शांततेत साजरा करायचा आहे. यातून कुणाच्या भावना दुख भावना दुखावल्या जाणार नाही, आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान होणार नाही, या सर्वाची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण जे काही शासकीय कार्यक्रम असतील, आपल्या शाळेतले कार्यक्रम असतील, आपल्या पालकांना देखील याबाबत माहिती देऊन आपला जो हर घर तिरंगा कार्यक्रम आहे हा अत्यंत उत्स्फूर्तपणे व यशस्वीपणे पार पाडण्यास सहकार्य करावं. मी सर्वांना यानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शाळा आणि कॉलेजेसचे सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आपण सर्वजण विविध शाळेचे जे विद्यार्थी ते एकत्र येण्याचा योग आलेला आहे. ज्या आपल्या उद्या देशाचा आपला स्वातंत्र्य दिनाचे आपण साजरा करणार आहोत, त्या त्या निमित्ताने आपण एकतेचा एक चांगला संदेश या निमित्ताने दिलेला आहे. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये उद्याचा जो आपला स्वातंत्र्य दिन आहे हा आपल्याला साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण <clears throat> या निमित्ताने नशामुक्त भारत व्हावा या दृष्टिकोनातून देखील एक शपथ उद्या घ्यायची आहे. त्या शपथेचा एक पत्रसुद्धा आपण सर्व शाळांना दिलेला आहे. मी सर्व शाळेच्या जे कोणी प्राचार्य असतील त्यांना विनंती करेन की उद्या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने नशामुक्त भारत होण्यासाठी एक शपथ आपण प्रत्येक शाळेमध्ये घ्यावी. त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा संदेश राहील की आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये ज्या अडथळे आहेत, जे अंमली पदार्थ आहेत, त्या निमित्ताने आपण देखील सर्वांनी सजग होणं गरजेचं आहे. त्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या शाळेंमध्ये देखील अवेअरनेस प्रोग्राम घेणार आहोत. तरी आपल्या सर्वांना या पंधरा येणाऱ्या उद्याच्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. हा जो काही सण आहे हा अतिशय आनंदाने उत्साहामध्ये प्रत्येक घरामध्ये तिरंगा हा आपल्याकडून तिरंग्याचा एक करून आपण हा साजरा करावा, याबद्दल मी आपल्या सर्वांना पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा देतो. Thank you.
मार्गदर्शनपर भाषण केलेले आहे. तर आजच्या दिवशी एवढंच सांगेल की गेल्या दोन दिवसापासून तेरा, चौदा, पंधरा तीन दिवस आपण भारतीय स्वातंत्र्य संबंधित विविध रॅली करतोय, विविध स्पर्धा घेतोय. तर या निमित्ताने आज जी रॅली आहे ती सुद्धा अत्यंत शांततेने काढावी. रॅलीचा उद्देश हाच आहे की राष्ट्रप्रेम निर्माण व्हावं, जनजागृती व्हावी. तर आपल्या या उपक्रमास शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाय स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा या अभियानांतर्गत या रॅलीचे आयोजन केले आहे. इतर मान्यवरांनी सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मी फक्त एवढंच सांगेल की हे सगळे कार्यक्रम पार पाडत असताना आपण स्वच्छतेची काळजी घ्यावी. स्वच्छता ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. सो आपण सर्वांनी स्वच्छ Navapur असा मनात संकल्प करून हे सगळे कार्यक्रम पार पाडूया. Thank you.
तिरंगा रॅली समन्वय समितीतर्फे Navapur शहरात आज आपण या ठिकाणी सर्वच शाळेचा सहभाग घेऊन, नागरिकांचा सहभाग घेऊन, पोलीस प्रशासनाचा सहभाग घेऊन, तहसीलदार साहेबांचा सहभाग घेऊन, नगरपालिकेचा सहभाग घेऊन, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि नागरिकांच्या सहभागाने या ठिकाणी आपण तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. या तिरंगा रॅलीला अगदी छान प्रकारे प्रतिसाद भेटला आहे. यामागचा उद्देश राष्ट्रीय एकात्मता जोपासणे तसेच आपल्या राष्ट्राप्रती प्रेम निर्माण व्हावे म्हणून हा मुख्य उद्देशाने आपण आज या ठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. सर्व स्तरावरून आलेल्या सगळ्याच शाळकरी विद्यार्थ्यांच्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या, सर्वच नागरिकांच्या, बँड पथकांच्या, शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अनुदानाने नाव राहून गेलं असेल सर्वांच्याच या ठिकाणी समन्वय समितीतर्फे आभार मानू इच्छितो. आभार, आभार.